आज दिलीपभाऊ ठाकूर यांनी दरवर्षी आणि कधी भारताचं आणि भारताच्या विरोधामध्ये जो देश असतो त्याचं जर भारतासोबत जर सामना कोणताही राहिलं तर दिलीप भाऊ उत्साहानं दर सामन्यामध्ये स्वतःच्या खर्चानं त्या सामना मोठ्या एलईडी स्क्रीनवर, मोठ्या पडद्यावर दाखवितात. आज भारत आणि न्यूझीलंडचा फायनल मॅच आहे आणि आज लोकमान्य टिळक लोकमान्य मंगल कार्यालयामध्ये भावना मोठ्या स्क्रीनवर आतापर्यंत या ठिकाणी दोन अडीच हजार लोक, दोन ते अडीच हजार लोक या ठिकाणी बसण्याची असं आतापर्यंत येऊन मॅचचे मोठ्या पडद्यावर सामना बघून गेलेले आहेत. आणि दिलीप भाऊ दरवर्षी या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहानं आणि कार्यक्रमामध्ये पुढाकार घेऊन करतात. त्याच्यासोबत आमचे सुरेशजी शर्मा, कामाजी सरोदो, मी स्वतः सुरेश लोट भाऊचे सहकारी म्हणून आम्ही त्याच्यासोबत राहतात. हरिभाऊ पावडे यांनी पण या कार्यक्रमामध्ये दिलीपभाऊ सोबत आमच्या सोबत आता नवीन जोडलेले आहेत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांच्या वतीने क्रिकेटचे सामने मोठ्या पडद्यावर दाखवण्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हे काय हे सामने पूर्वी कला मंदिर या ठिकाणी मोठ्या स्क्रीनवर दाखवत होते, परंतु कला मंदिरचे बांधकाम चालू असल्यामुळं आज भारत विरुद्ध न्यूझीलंड सामन्याचं मोठ्या पडद्यावरचं लाईव्ह प्रक्षेप प्रक्षेपण लोकमान्य मंगल कार्यालय या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. आता इंटरव्ह्यू झालेला आहे. या ठिकाणी किमान पंधराशे ते दोन हजार लोक या सामन्याचं लाभ घेत आहेत. तरी सर्वांना विनंती आहे, कृपया सामना बघण्यासाठी आपण उपस्थित राहावे. धन्यवाद.